36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बोदवड येथे श्रीमद भागवत कथावाचक श्री अनंत विभूषित 1008 श्री माननीय सद्गुरू स्वामी सुदर्शनाचार्यजी महाराज, डभोई, गुजरात यांचे संगीतमय श्रीपद भागवत कथावाचक यांच्या मधुर वाणीतून बोदवड नगरीत कथा ऐकण्यासाठी भाविकांनी बोदवड येथील गजानन महाराज मंदिर येथे सुसज्ज अशा वातावरणात बाबांच्या मधुर वाणीतून ऐकावयास मिळणार आहे. गजानन महाराज प्रकट दिन समितीमार्फत सांगण्यात आले. मंदिराचे संयोजक श्री अनंतभाऊ कुलकर्णी, अध्यक्ष अनिल खंडेलवाल, श्री सुहास गर्गे महाराज यांनी भाविक भक्तांना आवाहन केले की आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करूया. गजानन महाराज मंदिरात बोदवड तालुक्यातील सर्व भाविक मंडळी उत्साहाने सप्ताह साजरा करत असतात. बोदवड तालुक्यातील 51 गावांवरील भाविक मंडळी कथा श्रवण आणि कीर्तन ऐकण्यासाठी येत असतात. उत्सव समितीमार्फत 11वे वर्ष प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. गजानन महाराज मंदिर ट्रस्टच्या वतीने रक्तदान शिबिर घेतलं जाते. नेत्रचिकित्सा तपासणी शिबिर, संस्थेतर्फे विविध सामाजिक कार्यक्रम ठेवलेले आहेत. 25 फेब्रुवारी 2024 ते 3 मार्च 2024 पर्यंत श्री अनंत विभूषित 1008 श्री सद्गुरू स्वामी सुदर्शनाचार्यजी महाराज यांच्या मधुर वाणीतून श्रीमद भागवत कथा श्रवण करावी. 25 फेब्रुवारी रविवारी रोजी रात्रीचे कीर्तन हरिभक्तपरायण अमोल महाराज घुगे, नागपूर. 26 फेब्रुवारी सोमवारी रात्रीचे कीर्तन हरिभक्तपरायण शिवाजी महाराज झाबरे, बरबगाव. 27 फेब्रुवारी मंगळवारी कीर्तन हरिभक्तपरायण पोपट महाराज पाटील, कासारखेड. 28 फेब्रुवारी बुधवारी कीर्तन हरिभक्तपरायण श्री ज्ञानेश्वर महाराज पाळधीकर, जळगाव. 29 फेब्रुवारी गुरुवारी कीर्तन हरिभक्तपरायण भरत महाराज पाटील, म्हैसवाडी. 1 मार्च शुक्रवारी कीर्तन हरिभक्तपरायण समाधान महाराज भोजेकर, जळगाव. 2 मार्च शनिवार रोजी कीर्तन हरिभक्तपरायण श्री विश्वनाथ महाराज कोल्हे, दिंडोरी. 3 मार्च रविवार कीर्तन हरिभक्तपरायण श्री गुरुवर्य रवींद्र महाराज हरणे, मुक्ताईनगर. आणि तसेच श्री गजानन महाराज प्रकट दिन उत्सव समितीतर्फे 7 दिवस नित्यनियमाने रोज सकाळी 5 ते 6 काकडा आरती, त्याचप्रमाणे रोज दुपारी कथा हरिभक्तपरायण श्री सद्गुरू स्वामी सुदर्शनाचार्यजी महाराज यांच्या अमृततुल्य वाणीतून ठीक 12:30 ते 5 वाजेपर्यंत राहील. रोज संध्याकाळी ठीक 5 ते 6 हरिपाठ घेण्यात येईल. हरिपाठ सर्व तरुण मित्र, बाळगोपाळ आणि महिला भजनी मंडळ यांनी उपस्थित राहून पावल्या फुगडीचा आनंद घ्यावा. तसेच कीर्तन ठिकठिकाणी रात्री 8 ते 10 श्रीमद भागवत कथा ग्रंथ दिंडी मिरवणूक सोहळा 2 मार्च 2024 रोजी दुपारी 2 ते 5 श्री गजानन महाराज प्रकट दिन उत्सव समितीतर्फे सर्व भाविक भक्तांसाठी कीर्तनाची मुक्कामी व्यवस्था आणि भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच बोदवड तालुक्यातील 350 स्वयंसेवक दरवर्षाप्रमाणे आपल्या तन्मनधनाने या कार्यक्रमात सहभागी होत आहेत. समितीतर्फे तरुण, बालवृद्ध, महिला, बंधू भगिनी, सर्व भक्तगण, बोदवड वासियांना आवाहन करण्यात आलं आहे की आपण सर्वांनी याही वर्षी 11व्या वर्ष स्वयंस्फूर्तीने मनाने आपले कार्य आपण पार पाडावे, असं आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले.
श्री भगवान गजानन महाराज मंदिर येथे पारायण सप्ताह चालू होत आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण द्यावी महाराज.
जय गजानन, श्री गजानन. संस्था बोदवड स्थित गजानन महाराज मंदिर विश्वस्त मंडळाच्या वतीने गेल्या 11 वर्षापासून अखंड भागवत कथा हरिनाम संकीर्तन सप्ताहाचं नियोजन श्री संत गजानन महाराजांच्या प्रगट दिन उत्सवाच्या निमित्ताने करीत असते. याच कथामालिकेमध्ये याआधी भागवत, श्री रामायण, शिवमहापुराण अशा वेगवेगळ्या कथांचं आयोजन संस्था नित्यनियमाने करत आलेले आहे. यावर्षी देखील श्री संत गजानन महाराज प्रगट दिनाच्या निमित्ताने संस्थेच्या वतीने श्रीमद संगीतमय भागवत कथेचं आयोजन केलेलं आहे. तत्पूर्वी या उत्सवाला श्री सांब सदाशिव महादेवाच्या प्रतिष्ठापनेने दिनांक 20 तारखेपासून या उत्सवाचा प्रारंभ झालेला आहे. 22 तारखेला विधिवत रीतीने मंत्रोच्चाराच्या गजरामध्ये श्री सांब सदाशिव महादेवाची प्रतिष्ठापना देखील संपन्न झालेली आहे. प्रगट दिन उत्सवाची सुरुवात रविवार दिनांक 25/12/2024 रविवारपासून संगीतमय भागवत कथेने होणार असून या कथेसाठी आपल्या दरवर्षीप्रमाणे श्री अनंत विद्याविभूषित 1008 सद्गुरू स्वामी सुदर्शनाचार्य महाराज डभोई गुजरात यांच्या अमृतमय वाणीतून कथा आपण सर्वजण श्रवण करणार आहोत. दरवर्षी दिवसागणिक वाढत जाणारा हा उत्सव बोदवड ग्रामाचा न राहता पाहता पाहता हा तालुक्याचा उत्सव झालेला आहे. 3 तारखेला श्री संत गजानन महाराजांच्या प्रगट दिन उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन देखील केलेलं आहे. दुपारी 12 वाजता ठीक आरती झाल्या, महाराजांची महाआरती संपन्न झाल्यावर महाप्रसादाला सुरुवात होईल. धार्मिक कार्यक्रमांसोबतच संस्था सामाजिक व राष्ट्रीय उपक्रम या निमित्ताने आयोजित करत असते. दरवर्षी या ठिकाणी गरीब गरजू बांधवांसाठी आरोग्य तपासणी असेल, नेत्ररोग तपासणी आणि मोतीबिंद शस्त्रक्रियेचं मोफत शिबिर प्रगट दिनाच्या दिवशी आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय कार्य म्हणून दानात दान ज्या सर्वश्रेष्ठ दान म्हणून संबोधलं जातं असं रक्तदान शिबिर देखील संस्था या निमित्ताने आयोजित करीत असते. या सर्व कार्यक्रमांना आपण सर्वांनी उपस्थित राहून यामध्ये आपला सहभाग नोंदवावा असं संस्थेच्या वतीनं आपणाला विनम्र आवाहन. या सर्व कार्यामध्ये या सप्ताहामध्ये जवळजवळ आपल्याकडे 36 प्रकारच्या व्यवस्था असतात आणि या 36 व्यवस्थांमध्ये जवळजवळ 350 कार्यकर्ते, स्वयंसेवक हे स्वयंपूर्तेनं श्री संत गजानन महाराजांच्या चरणी आपली सेवा ही 7 दिवस रुजू करत असतात. आणि या सर्व सेवा कार्याच्या बळावर आणि आपल्या सर्व सहकार्याच्या बळावर दिवसागणिक हा उत्सव मोठा होत आहे. संस्थेच्या वतीने पुनश्च आपणा सर्वांना या संपूर्ण उत्सवामध्ये आपण सर्वांनी तनमनधनाने सहभागी होऊन सामाजिक व राष्ट्रीय कार्यामध्ये देखील आपण रक्तदान शिबिरामध्ये देखील आपला सहभाग सर्वांनी नोंदवावा असे संस्थेच्या वतीने आपणा सर्वांना विनंती.
जय गजानन.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वर वाणी, बोदवड.